नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात नवीन अपडेट देणार आहे. वातावरणात बदल होणं अपेक्षित आहे. आता सध्या जरी पावसाचं वातावरण भारतावर कमी दिसत असलं तरी दोन दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल होईल असा अंदाज आहे. बघू शकता महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलाचे संकेत आहेत. जी एफ एस मॉडेलनुसार वातावरणात कसा बदल होत जातो या संदर्भातला अंदाज आपण देत असतो. अजून आज सहा तारखेला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा अंदाज नाही, मात्र उद्या वातावरणात बदल होईल आणि विदर्भातून पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण बनायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. आपण बघू शकता की विदर्भामध्ये आठ तारखेला जोरदार पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं असा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. नऊ तारखेलाही महाराष्ट्रामध्ये विदर्भ मराठवाड्याच्या दक्षिणी पट्ट्यात आणि दक्षिण भारतात देखील पावसाला सुरुवात होणार आहे, पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी वातावरण दहा तारखेला सरकण्याचा अंदाज आपण कालही दिला आहे आणि तो अजून त्याचं सातत्य कायम आहे. अकरा तारखेपासून मध्य भारतावर मोठं पावसाळी प्रमाण वाढणार आहे. त्यात महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होईल. बारा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार आहे मराठवाडा विदर्भामध्ये. आपण जी एफ एस मॉडेलमध्ये तेरा तारखेला बघतो की भारतातील अनेक राज्यांमध्ये पावसाळी वातावरण होणार आहे. महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव राहणार आहे. आपण बघतो नवीन डब्ल्यू डी, नवीन कमी दाब या वातावरणामुळे भारतातील मोठ्या पावसाचं वातावरण तयार होणार आहे. विदर्भात काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो असं वातावरण सध्या चौदा तारखेला दाखवलं जात आहे. या मोसमातील पहिलं मोठं पावसाळी वातावरण आपण जी एफ एस मॉडेलमध्ये बघतो, जे उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात असणार आहे. राजस्थान, मध्य प्रदेशचा उत्तरेकडील भाग, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, लेह लडाख या सर्व राज्यात मुसळधार पाऊस होईल. त्याचा थोडा प्रभाव ट्रफ लाईनमुळे विदर्भ मराठवाड्यात असण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. मेघगर्जना, विजांच्या कडकडासह वादळी पाऊस हा असणार आहे. आपण बघतो सहा तारखेला फारसं पावसाळी वातावरण नसलं तरी सात तारखेपासून मात्र थोडं पावसाळी वातावरणाला सुरुवात होईल.
पूर्व विदर्भातच पावसाचा प्रभाव E C M W F मॉडेलने आठ तारखेला दाखवला आहे. नऊ तारखेला मात्र थोडं मराठवाड्याच्या दिशेने हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे. दहा तारखेलाही विदर्भ मराठवाड्यात त्याचा प्रभाव कायम राहणार आहे. अकरा तारखेला विदर्भात काही भागात मोठे पाऊस, मोठी गारपीट होण्याची शक्यता आहे. बारा तारखेपासून या पावसाळी वातावरणात मध्य भारतावर मोठा प्रभाव वाढणार आहे, कारण उत्तर भारतात डब्ल्यू डी तर दक्षिण भारतात श्रीलंकेच्या दरम्यान हलका कमी दाब तयार होतोय. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब असं प्रभावी सिस्टम तयार होत असल्यामुळे यामध्ये ट्रफ लाईन तयार होते तेरा तारखेला. त्यामुळे जे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार झालं याला अजून बळ मिळण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेपासून पावसाचा प्रभाव मध्य भारतावर, उत्तर भारतात वाढण्याची शक्यता असून विदर्भात काही भागात जोरदार, अतिजोरदार पाऊस असू शकतो. पंधरा तारखेलाही हे वातावरण ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवलं असलं तरी कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात याचा प्रभाव फारसा दिसत नाही. आपण बघतो की विदर्भ मराठवाड्यात काही विभागात सोळा तारखेला मोठे पाऊस होणार आहेत. शेतकऱ्यांनी इथून पुढे वादळी पावसामुळे काळजी घ्या. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस असणार आहे. या पावसात विजा पडण्याची, झाडा पडण्याची शक्यता आहे. तो डब्ल्यू डीचा प्रभाव हा महाराष्ट्रापर्यंत पोहोचत असल्यामुळे गारपिटीची शक्यता मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या काही भागात आहे. अठरा तारखेनंतर हे वातावरण पूर्वेकडे सरकल्यामुळे विदर्भात हलका प्रभाव राहील, परंतु महाराष्ट्रातील प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. मात्र महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या विभागात त्याचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. सहा तारखेपर्यंत थोडंफार ढगाळ वातावरण सोडता फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा अंदाज नाही, परंतु उद्या या मॉडेलने प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल असा अंदाज दिलेला आहे. विदर्भाच्या दिशेने सात तारखेला रात्री पावसास अनुकूल स्थिती व्हायला सुरुवात होईल. विदर्भाच्या पूर्व टोकाला थोडं पावसाळी वातावरण व्हायला सुरुवात होईल. आठ तारखेला मात्र हे पावसाचं प्रमाण विदर्भात अंतर्गत भागात सरकेल, त्याचा प्रभाव थोडा कमीच राहील सुरुवातीला. नऊ तारखेला आपण बघतो की या वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल, म्हणजे जवळपास संपूर्ण विदर्भामध्ये थोडा अकोला बुलढाण्याचा भाग थोडाच कमी सोडता बहुतांश भागात पावसाळी वातावरण तयार होईल. उमरखेड, अली आदिलाबाद, निर्मल आणि निजामाबाद या भागात पावसाचा प्रभाव थोडा जास्त राहणार आहे. आपण बघतो यवतमाळमध्ये मोठं पावसाळी वातावरण राहणार आहे. अमरावतीमध्ये, वर्ध्यामध्ये, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये मोठं पावसाळी वातावरण राहणार. नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये आपण बघतो मोठं पावसाळी वातावरण नऊ तारखेला उशिरा असणार आहे. वर्धा, यवतमाळ, चंद्रपूरमध्ये देखील नऊ तारखेला उशिरा मोठं पावसाळी वातावरण राहील. दहा तारखेला याचा प्रभाव विदर्भातीलच काही जिल्ह्यांमध्ये राहण्याची शक्यता आहे. दहा तारखेलाच उत्तर महाराष्ट्रात आणि विदर्भात पावसाचा जोर राहील.
सोलापूर पूर्व, लातूर, धाराशिवमध्ये, अकोल्यामध्ये एक पावसाळी वातावरण, पूर्व विदर्भांमध्ये पावसाळी वातावरण दहा तारखेला उशिरा असेल. अकरा तारखेलाही सकाळपासूनच बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहील. तो की मोठं पावसाळी वातावरण आपल्याला विदर्भ मराठवाड्याच्या बऱ्याच भागात अकरा तारखेलाही दिसतंय, परंतु संपूर्ण पावसाचा प्रभाव हा विदर्भामध्येच अधिक आहे. आता मराठवाड्यावरही थोडं पावसाळी वातावरण बारा तारखेला निर्माण होताना दिसतंय. तेरा तारखेलाही मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे.